नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सोमीनाथ खांडेभराड, आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि आपण आज तुम्हाला घेऊन आलो आहोत SRT तंत्रज्ञानाच्या शेतीमध्ये. आता SRT म्हटलं तर काय, शून्य मशागत शेती या तंत्रज्ञानावर आधारित शेती जी असते त्याला म्हणतात SRTची शेती. अधिक परिचयासाठी आपण जात आहोत शेतकऱ्यांकडे. सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी विठ्ठल मारुती वैद्य, राहणार कुसळी, पोस्ट देवगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर 7620870425. मी 3 वर्षापासून या 5.5 एकरवर शून्य मशागत शेती म्हणजे SRT म्हणजे सगुणा रिजनरेटिव्ह टेक्नॉलॉजी या तंत्रज्ञान शेती करत आहे आणि मी आनंदी आहे. आणि आज आपण याच्यासमोर सगळी माहिती सांगणारच आहे.
सांगा सर.
3 वर्षापूर्वी हे बेड आपण उभारले होते. याच्यात सोयाबीन एक, नंतर हरभरा, नंतर पुन्हा सोयाबीन, नंतर पुन्हा हरभरा आणि याच्यात पुन्हा मक्काचं पीक घेतलं. पण आता 3 वर्ष झाल्यामुळं ह्या बेडची आता जी उंची होती आपली 1.5 ते 1.75 फुटापर्यंत याची हाईट आली होती. पण आता त्यात 2-3 वर्षापासून पाऊस चांगला पडल्यामुळे हे बेड आता खाली दबत गेले. पण आता आपण याच्यात शेणखत टाकलेलं आहे आणि शेणखत आता हे झाकासाठी आणि याच्यात आपण कटर मशीनच्या साहाय्याने जे मोबाईल श्रेडर आपल्या कृषी विज्ञान केंद्राने जे इथं आपलं उपलब्ध करून दिलं त्याच्या साहाय्याने आपण या कपाशीची पूर्ण कुट्टी या शेतावर टाकून दिली आणि ते आता मातीत मिसळण्यासाठी आपण ह्या 2-3 दिवसात आता याच्यात बेड मेकर चालवून आपण हे बेड पुन्हा उभारून घेणार आहे. आणि या अशा पद्धतीच्या शेतीमुळं माझा जो सेंद्रिय कर्ब आहे तर तो वाढलेला आहे. आता काही लोक म्हणतात की 2.54 कुठं सेंद्रिय कर्ब असतो का, परंतु आज हे जे पडलेलं जे बायोमास आहे याच्यात 3 वर्षापूर्वीपासून याच्या जो बायोमास याच्यात आपण कुजवलेला आहे आणि याच्यात जे गवताचं मुळ्या आणि ह्या मागील पिकाचे अवशेष याच्या जमिनीत ठेवल्यामुळं आपल्या जमिनीचा हळूहळू सेंद्रिय कर्ब जो आज सरासरी 0.5 ते 0.2 ते 0.5 पर्यंत गेला होता, तो ह्या 3 वर्षात माझा एक चांगली कंपनी ग्रो इंडिगो नावाची कंपनी हे या कंपनीचं काम दिल्लीहून चालतं आणि त्या कंपनीनं हा कार्बन क्रेडिट खरेदी करण्याचे हेतूने इथला माझा सेंद्रिय कर्ब तपासला आणि तो 2.54% म्हणजे आज घडीला 1% जरी असला तरी तो शेतकरी म्हणजे ती जिवंत जमीन धरल्या जाते. आणि मी आज 2.
54% म्हणजे आपण खूप पुढं आहोत. आता काही लोकांचा या रिपोर्टवर विश्वास बसत नाही, पण आता या ठिकाणी मी माझ्याकडं 10 जनावर आहे, त्या 10 जनावरांचं देशी जनावरांचं निघलेलं पूर्ण शेणखत मी ह्या जमिनीला वापरत असतो. आणि मागच्या पिकाचे अवशेष आणि ह्या कपाशीचे जे अवशेष, कपाशीसारख्या पिकाचे जे अवशेष आहे, हे पूर्णच्या पूर्ण आपण या जमिनीवर मल्चिंग म्हणून याच्यात वापरतो. आणि मागच्या पिकाचे जे काही भूस वगैरे असतं खळं केल्यानंतर, म्हणजे हरभऱ्याचं पीक, सोयाबीनचं पीक, आज इथं आपल्याला दिसतंय की इथं आपण खळं करून इथून सगळ्या क्षेत्रात आपण हे मागच्या वर्षी पांगवलं होतं. आज बी या ठिकाणी जवळजवळ 3 ते 4 इंचाचा थर आपल्याला हा स्पष्ट दिसतोय. ह्या जमिनीत आज अशी लाल जरद जमीन झालेली आणि याच्यामध्ये इतका जर याच्या मल्चिंग असेल तर आपला जमिनीचा सेंद्रिय कर्ब का वाढणार नाही? आज जवळजवळ माझ्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब 54.54% झाला, त्याला हे कारणीभूत आहे. तरी शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीवर जो आपण काडी, कचरा, बायोमास हे जे येतं हे वापरून आपण हे जे जमिनीत डोळ्यानं दिसणारं एक जग असतं त्या जगाला खाद्य लागतं, म्हणजे आपल्या जमिनीत बॅक्टेरिया असतात किंवा जीवाणू म्हणतो आपण त्याला, तर त्याला खायला काही लागतं, म्हणून ह्या अशा पद्धतीनं आपण याच्यावर हे जवळजवळ 3 ते 4 इंचाचा थर आपल्या या ठिकाणी दिसत आहे. आणि काही शेजाऱ्या पाजाऱ्याचं उरलेलं जे सोयाबीनचं कुटार असो, हरभऱ्याचं कुटार असो किंवा आपल्या जनावराचा उरलेला चारा, तो मागच्या वर्षी आपण हे करून याच्यात पूर्ण असं मिसळत असतो. आणि जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी आपण या क्षेत्रावर 2 वेळेस कांद्याचं पीक, म्हणजे आपण बियाण्याचा कांदा घेतला होता, त्या बियाण्याच्या कांद्याचं वरचं बी काढल्यानंतर जे खाली कांदे असतात ते कितीतरी टन असतात, ते आपण 2 वेळेस याच्यात रोटाव्हेटरनी या जमिनीत आपण ते कुजवलेलं आहे.
आता हे जे खोडं ठेवले तुम्ही याच्यासाठी, हे काय काय पर्पज काय याचा, म्हणजे हेतू काय याचा?
हा. SRT म्हणजे पिकाचे जमिनीखालचे अवशेष हे जमिनीला, आणि याच्यासारखं ज्वारीसारखं जर पीक असलं तर SRTचं ब्रीदवाक्य असं आहे की खालचं जमिनीखालचे पिकाचे अवशेष हे जमिनीला, मधलं जनावराला आणि वरचं आपल्याला. तर त्याच्यात हे जे कापूस पीक आहे तर याच्यातलं मधलं काही कामात येत नाही आपल्याला. त्याच्यामुळं आपण जे मला कृषी विज्ञान केंद्र बदनापूर यांच्याकडून जे मोबाईल श्रेडरची मदत झाली, तर त्या माध्यमातून आपण याची कटाई करून आता हे पूर्ण जे 4 फुटाची मुळी जवळ याच्यात खाली गेलेली, तर ह्या 4 फुटाच्या मुळीपासून जे आता बायोमास मिळणार आहे जीवाणूला खायला खाद्य, म्हणजे इथं आता पुढचं पीक लावलं याच्यामध्ये समजा तर ह्या इथं दुसरं पीक येईन आता याच्यात, तर ह्या हळूहळू हळूहळू हे कुजत राहील आणि हे ह्या इथल्या पिकाला ते खाद्य सेंद्रिय खत म्हणजे आपण त्याला सेंद्रिय निर्विष्ट कुठलेही बाहेरून आणून न टाकता जागच्या जागीच हे त्याला उपलब्ध करणार आहोत. म्हणून आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्बही वाढतो आणि पिकावर येणारे जे रोग येतात पिकावर जास्तीचे ते याने कंट्रोल होतात आणि पिकाची क्वालिटी चांगली राहते.
आता यानं तुम्ही जे बाकी खोड वगैरे ठेवलेत तर त्याचं मला एक विचारायचं होतं की याला उन्नी वगैरे असा प्रकार लागतो, तुम्ही शेणखताचा वापर तुमचा भरपूर दिसतोय तुमच्या शेतीसाठी, तर मग याला उन्नी वगैरे कसं कंट्रोल करता तुम्ही? आपण उदही वगैरे म्हणतो इकडच्या भाषेमध्ये.
जसं जसं आपल्याकडं समजा जमिनीत मित्रबुरशी असतात आणि शत्रुबुरशी असतात आणि त्याच प्रमाणात मित्रबुरशी पण असतात. शून्य मशागतमध्ये बॅलन्स राहतं. म्हणजे बऱ्याच जणांचा प्रश्न होता की बुवा यात उन्नी उधई किंवा याचे जे बॅक्टेरिया असतात खाली जे तर ते याच्यात वाढ होती, आपण नांगरल्यामुळे ते उन्हात टाकले की ते मरून जातात असं गैरसमज आहे. परंतु जसं मित्रबुरशी असतात जसे शत्रुबुरशी असतात तशी यातून मित्रबुरशी तयार होऊन ते ते एकूण याला मारून टाकतात. म्हणून याच्यात तरी मला कुठं मागच्या वर्षी बी शेणखत टाकलं होतं तर कुठंच ऊन नाही उदय वगैरे काहीच लागलेलं नाही.
अच्छा, तुम्ही असं म्हणजे शेतकऱ्याला काही अजून काही नियोजन सांगसान का की जर इनके आता तुमच्या शेतीनुसार प्रत्येकाचे मातीचा प्रकार वेगवेगळा असतो. आता तुमची जमीन ही मध्यम प्रकारची दिसते. आता काही ठिकाणी कसं असतं, हलक्या स्वरूपाच्या जमिनीत लाल मुरमाड जमिनीमध्ये उन्नीचा प्रकार जास्त असतो, तर तशा शेतकऱ्यांना शून्य मशागतीसाठी तुम्ही काय हे करसाल मार्गदर्शन करा?
नाही, आज कसं झालं की सगळ्या जमिनीमध्ये SRT हे एक चांगलं तंत्र आहे, ते आज सगळ्या जमिनीमध्ये शेतकरी करतायत. त्यात हलकी जमीन असो, लाल असो किंवा काळीची जमीन असो, या तिन्ही क्षेत्रात आज याचं चांगल्या प्रकारे याचं जवळजवळ 24 जिल्ह्यात महाराष्ट्रातलं याचं काम चालू आहे. आणि तसं तर हे बाहेर देशात 130 देश याचं अनुकरण करतात. आणि ही जी जमीन आपण ह्या जमिनीविषयी बोलू, हे पूर्ण चोपनट, पाणथळ आणि खळगट जमीन होती. पण ह्या याच्यात असे 3 वर्षाचे पिकाचे अवशेष म्हणा किंवा याच्यातले गवताचे जे सडवतो आपण, जे थोडं गवत वाढलं की याच्यात आपण ग्लायफोसेटच्या माध्यमातून ते कुजवतो. त्याच्यामुळं आपल्याला ह्या जमिनीत आता माझा सेंद्रिय कर्ब वाढलेला आहे.
अच्छा, तुम्ही आता याची माती परीक्षण वगैरे करीत असाल प्रत्येक वर्षी, त्याचं पोटॅश लेवल वगैरे कसं असते सध्या?
हा हा.
जर एवढं जर पुसतंय तर पोटॅश लेवल तुमची ऑलमोस्ट बाकी शेतकऱ्यापेक्षा पोटॅश तर चांगलंच असेल.
आता ग्रो इंडिगो कंपनीने माझा एक 4-5 दिवसापूर्वी रिपोर्ट दिला, तर त्याच्यात pH माझा मेंटेन आहे आणि पोटॅश बॅलन्स आहे, आम्लता जमिनीची बॅलन्स आहे आणि जे 15 घटक लागतात सेंद्रिय कर्ब, 1 नंबर 2 नंबर काही मुख्य अन्नद्रव्ये आणि दुय्यम अन्नद्रव्ये सगळे बॅलन्स असून माझ्या आता कसं होतं, बॅलन्स कधी राहतं, ज्यावेळेस जमिनीत आपण जे रासायनिक खत या पिकाला टाकतो ते काही डायरेक्ट पीक घेत नाही, त्याला उपलब्ध करून द्यायला जमिनीत बॅक्टेरिया असावे लागतात. ते बॅक्टेरिया त्याचं विघटन करून ते पिकाला मिळवून देतात. आणि आपल्याकडे ऑलरेडी बॅक्टेरियाची खूप मोठी संख्या असल्यामुळं फौजच आहे याच्यात, समजा गांडूळ बी तयार होतात आणि काही इथं आपल्याला न दिसणारे बॅक्टेरिया असतात, तर ते ह्या पिकाला मिळवून देतात हळूहळू हळूहळू आणि पीक आपलं जोमात येतं.
अच्छा. आणि फळबागासाठी शून्य मशागत तंत्र कामाचं राहील का नाही, त्याचं कसं मार्गदर्शन करणार तुम्ही?
आता मी तर काही अनुभव घेतला नाही फळबागाचा. आता बरेच शेतकरी काही आता ते सतीश तोर म्हणून आमचे मित्र आहे घनसावंगी तालुक्यातले, ते जवळजवळ 5-7 वर्षापासून मोसंबीत याचा प्रयोग करतात आणि असा त्यांचं असं म्हणणं आहे की 10 वर्षापासून माझं एकही झाड डायबॅकने गेलेलं नाही. याचा अर्थ असा होतो की फळ पिकामध्ये शून्य मशागत करायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
आपण फळबागामध्ये रिस्क पण तेवढा असतो याच्यामध्ये, उन्नी लागून झाड पिवळं पडणं किंवा झाड मर होणं असे पण प्रकार घडतात.
नाही, आता मोसंबीमध्ये तर माझा काही जास्त अनुभव नाही, त्याच्यामुळे मला मोसंबीविषयी मी फक्त काय याच्यात जे 27 प्रकारचे पिकं येतात कोरडवाहूमध्ये फळबाग सोडून, तर त्याच्यात प्रयोग केलेले, त्याच्यामुळे मोसंबीविषयी अजून काही तेवढं आपल्याला सांगता येणार नाही.
बरं, मला सांगा आता हे तणाचं नियोजन कसं होतं? जर तण आतापर्यंत आम्ही लहानपणापासून बघतो की बाबा तण जर तुमच्या पिकाच्या वरती गेलं तर पिकाचं हे कमी होतं, त्याचा आर्क ओढून घेतं असं आपण बघतो ऑलमोस्ट. तर मग तुमचं तणाचं नियोजन कसं होतं? जर आता इतकं जर शेणखत पडलंय आणि पाऊस कंटिन्यू चालू असला, आता आपलं मृग नक्षत्रानंतर जे रेग्युलर पाऊस असतात, महिना महिना पाऊस खंड पडत नाही, त्यावेळेस तणाचं शक्यता आपलं तण जास्त वाढतं, तर त्यावेळेस कसं नियोजन करता तुम्ही?
आपण काय करतो, सुरुवातीला पिकाची लागवड केली, समजा आता उदाहरण कपाशीचं घेऊ, आज आपण कपाशीची या टोकन केली की दुसऱ्याच दिवशी आपण पॅन्डामॅथलिन नावाचं जे औषध भेटतं बाजारात त्याची आपण फवारणी करतो. त्याच्यानंतर आपलं 35 ते 40 दिवस पूर्ण संरक्षण भेटतं. 35-40 दिवस झाले की आपण पुन्हा एक हिटवेड नावाचं किंवा मॅक्स हिटवेड सुपर असं काहीतरी ते एक कपाशी तणनाशक भेटतं, त्यातून ते एकदा फवारलं की पुढचे पुन्हा 20-25 दिवस आपलं संरक्षण भेटतं. आणि ज्यावेळेस आपली कपाशी 1.5 ते 2 फुटाची होती त्यावेळेस आपण त्यात थोडं तण वाढून देतो, एक वीतभर म्हणा किंवा अर्धा फूट म्हणा किंवा फूटभर म्हणा किंवा गुडघ्यावडल म्हणा. मी याच्यात 2 वेळेस तण वाढून दिलं आहे गुडघ्यावडालं आणि ते ग्लायफोसेटच्या माध्यमातून पूर्ण याच्यात ते जिरवलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्बही वाढतो आणि जो अवास्तव खर्च आहे आपला निंदेवरचा तोही कमी झाला. याच्यात कुठलंही 3 वर्षापासून मशागत याची पूर्ण बंदच आहे. 3 वर्षापासून नांगर, वखर, कोळपणं आणि खुरपण हे पूर्ण आपण याला फाटा देऊन हे दरवर्षीचे 16,000 रुपये जे आपण जे हा खर्च शेतीवरचा चालला आहे, आजूबाजूला सगळ्या शेतकऱ्यांनी नांगरटी काढलेलं आहे. आपल्या 3 वर्षापासून यात कुठलीही मेहनत नाही, तरी माझी जमीनला कुठेही तुम्हाला याच्यात गवत दिसणार नाही. आणि विशेष म्हणजे शून्य मशागतीमुळे जमीन ही उलत नाही, म्हणजे जमीन उरली म्हणजे सूर्य किरण हे जमिनीत जातात आणि याच्यात कणभर आणि एक डोक्यातल्या केसा एवढी सुद्धा जमीन यात उरत नाही. आणि या मुळाचे अवशेष जमिनीत ठेवल्यामुळं आपल्या जमिनीची जी निचरा क्षमता आहे, निचरा क्षमता वाढते. जास्तीचं पाणी ह्या बेडच्या साह्यानं, आता हे जे मधली नाली, ह्या नालीच्या साह्यानं खाली जातं आणि आपल्या जमिनीतलं एक कणभर बी माती दुसऱ्याच्या शेतात होऊन जात नाही. एकदम नितळ पाणी दुसऱ्याच्या शेतात जातं आपलं आणि आपली माती जागच्या जागीच राहते. म्हणजे आपल्या जमिनीचा जो आपण हे म्हणतो, जो कर्ब वाहून जाणार असतो वरचा किंवा मातीचा जो वरचा जो खरा कर्ब, वरचं जी माती असते ती सुपीक असते, ते सुपीक थर आपल्या जागेच्या जागेलाच राहतो.
अच्छा, आणि ड्रीपद्वारे वगैरे तुम्ही काही खते वगैरे सोडतात का?
हा, आता
रासायनिक खताचा खर्च कसा आता? आता विषय रासायनिक खताबद्दल सांगा मला.
हा, तर 3 वर्षे पूर्ण झाले, शून्य मशागत तंत्राने जर 3 वर्षे पूर्ण झाले तर आपण आहे का 25-25% याच्यातलं खत कमी करतोय आणि 6 वर्षे कंप्लीट झाल्यावर पूर्ण रासायनिक खतावर जो आपला अवलंबतोय आपण ते पूर्णपणे बंद करणार आहे. कारण आता माझ्या शेतीला 9 वर्षापासून यासाठी करणार आहे. रायगडचे परशुराम दादा आगिवले यांनी सुद्धा या शेतीला भेट देऊन गेले. चंद्रशेखर दादा पण या भडसावळे दादा पण या शेतीला येऊन भेट देऊन गेले. त्यांचं म्हणणं असं पडलं की आता तुमचं 3 वर्ष झाले, आता तुम्ही ह्या वर्षी 25% खत कमी करा. म्हणजे तुम्ही 100 किलो टाकतात, ह्या वर्षी 75 टाका, पुढच्या वर्षी 50 किलोच टाका, त्याच्या पुढच्या वर्षी 25 किलो करून 6व्या वर्षापासून पूर्णपणे याच्यातलं खत बंद करा. आणि आज जी माझी पद्धत आहे तर मी ड्रीपनं खत देतो याला, म्हणजे याच्यात ड्रीप टाकलेली आहे, आता ती आपण हे करून घेतली शेल्टरमुळं, पण याच्यात आपल्याला ड्रीपने आपण याला ड्रीप फर्टिगेशन म्हणून त्याला, कारण आपला जो आपण जे खत जमिनीला देतो त्याचं नत्र हे वर उडून नाही गेलं पाहिजे, त्याच्यासाठी पाण्याच्या स्वरूपात जर दिलं तर ते जमिनीत स्थिर राहतं आणि ते पिकाला व्यवस्थित भेटतं.
अच्छा, बरं, आता झालं एक खर्चाबद्दल. आता खर्च तुम्ही म्हणता भरपूर कमी झाला आहे, पण मग आता याचं उत्पन्नाचं तुम्हाला विचारतो मी की उत्पन्न तुमचं वाढलंय का ॲव्हरेज आहे की कमी झालंय?
आमच्या खर्चा सरासरी
भरपूर खर्च कमी झालाय, म्हणजे नेमकी खर्च झालाय किती तुमचा एकरी खर्चाबद्दल आम्हाला थोडंसं नियोजन सांगा.
आता याच्यात जे आहे का फक्त मोबाईल श्रेडरचे जे आता 3200 रुपये खर्च याचा, नाही नाही 1200 रुपये एकरी 1200 रुपये आपण याला खर्च केलेला आहे. आणि याच्यानंतर जे लागणार आहे यावर्षी आपण रासायनिक खतावरलं 25% प्रमाण कमी करून आपण ते खर्च कमी केलेला आहे. आणि नांगरटीचे 1600 रुपये, रोट्याचे 1600 रुपये, मोगडण्याचे 1000-1200 रुपये, पुन्हा डबल बेड पाडायचे, हा जो 16,000चा खर्च येतो एकरी, तो आपण एक 2,500 ते 4 हजारात, 2,500 ते 4 हजाराच्या याच्यात आपण हे सगळं करू शकतो याच्यात.
अच्छा, ते उत्पन्नाचा विचार.
हा, उत्पन्नाचा राहिला विषय. तर आमच्याकडचं सरासरी जो उत्पन्नाचं हे असतं समजा रेशो, तर तो सरासरी कापसाचा इकडचा 8-9 क्विंटलचा असं शेतकऱ्याला होतात आणि ज्याच्याकडे बागायती तर त्यांना 10-12च्या आसपास उत्पन्न येतं. ह्या वर्षी मला पहिल्याच वर्षी सोयाबीन आमच्याकडे सरासरी उत्पन्न आहे 6 क्विंटलचं, 6 ते 8 क्विंटल. मला 11 क्विंटल 40 किलोच्या सोयाबीन झाला, हरभराही 9 क्विंटल झाला. आणि ह्या वर्षी कापूस याच्यात मला 13 क्विंटल झाला. आणि मधले हे जे बेड आहे का, हे बेड याच्यावर मी 2 ओळी सोयाबीनच्या घेतल्या होत्या. हा जो मधला दिसतो तुम्हाला, एक जोडवळ लावली होती, एक 2 बेड लावले, एक सोडला, 2 बेड लावले, एक सोडला. तर ह्या बेडवर मी 2.5 क्विंटल सोयाबीन काढले.
आंतरपीक.
आंतरपीक, हां.
त्यातून मका घेतली.
नाही, मका ती नंतरच्या याच्यात घेतली ती.
जनावराला.
हा.
सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आहे ते जमिनीची धूप आणि उन्हाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भेगा पडलेल्या असतात, ते या SRTच्या शेतीमध्ये म्हणजे शून्य मशागत शेतीमध्ये कुठल्याही प्रकारे दिसत नाही आहेत. म्हणजे कॅमेऱ्याने मी तर दाखवतोच आहे तुम्हाला, परंतु तुमच्या लक्षात येत असेल की कुठंच या वावरात भेगही नाही आहे. तर हा एक फार मोठा विषय त्यामध्ये आहे. आणि सेंद्रिय कर्ब, तर सेंद्रिय कर्बाबद्दल त्यांनी आपल्याला रिपोर्टबद्दल सांगितलं की तुमचा 2.54 हा रेशो आलेला आहे आणि तो फार मोठ्या अशा प्रमाणात आहे म्हटलं तरी चालेल.
54 नाही, आता विश्वास न बसण्यासारखा बदल आहे, कारण आज 0.2 कुठं, 0.5 कुठं आणि डायरेक्ट 2.5%.
हां हां सामान्य शेतकऱ्याचा हा किती असतो?
एक सामान्य शेतकऱ्याचं आज मराठवाड्यात असं झालं आहे की 0.2, 0.2 ते 0.5 याच्यातच आपण आज कुठेही तुम्ही तपासा, याच्या एखादा शेतकरी 0.7पर्यंत गेला आहे आणि 3 वर्षात 2.54% एवढा होणं म्हणजे हे खूप मोठी उपलब्धता आहे. आणि याच्यात 7 वेळेस आपण ग्लायफोसेटच्या फवारण्या केलेल्या आहे. ग्लायफोसेटच्या फवारण्याने उलट सेंद्रिय कर्ब वाढतो. आता बऱ्याच लोकांचा गैरसमज झाला आहे की तणनाशकाने जमीन खराब व्हायला लागली बाबा, पण आज माझ्याकडे रिपोर्ट आहे आणि ते असे काही कुठल्या प्रायव्हेट चांगल्या कंपनीचे रिपोर्ट आहे. आणि ह्या शेतीला जवळजवळ 12 जिल्ह्यातले शेतकरी भेट देऊन गेले. इथं डोळ्याने पाहून समाधान होतं सगळ्याचं. आजच आता हे पाहुणे आलेले, यांनी पण आज SRT पायासाठीच इथं आपल्याकडे आले आणि दररोज कुठले न कुठले कुठले न कुठले, तर याचा प्रचार आणि प्रसार खूप झाला. ह्या 3 महिन्यात माझ्याकडून जवळजवळ 1000च्या आतापर्यंत 1000च्या पुढे निघलं, 1200-1300 एकर मी एकटा याच्यात SRTला मी प्रचार आणि प्रसार करू शकलो. त्यामुळं मला सगुणा बागेत आदरणीय चंद्रशेखर दादा भडसावळे यांच्या सगुणा बागेतून मला 28,000 रुपये रोख हे आपल्या ABP माझाचे एडिटर, ABP माझे संपादक राजीव खांडेकर यांच्या हस्ते हा पुरस्कार मला आत्ताच एक 8 दिवसापूर्वी भेटलेला आहे.
म्हणजे आर्थिक नियोजन आणि प्रचार प्रसार या सगळ्या गोष्टींसाठी त्यांना एक सन्मान चिन्ह आणि विशेषतः स्टार प्रचारक अशी पदवीच भेटली म्हटलं तरी चालेल.
सन्मान भेटला.
या हिशोबामध्ये वैद्य साहेबांना त्यांचा सन्मान चांगल्या जागी सगुणा बागेत जिथे SRTची सुरुवात झाली होती इथून झाला असं म्हटलं तरी चालेल.
तर आता एखाद्या शेतकऱ्याला नवीन चालू करायचं आहे, आता सध्या आता ह्या वर्षापासून चालू करायचं, आता नांगरणी तर ऑलमोस्ट सगळ्यांची झालेली आहे, तर आता त्या शेतकऱ्यांना काय करावं आता, कसं म्हणजे सुरुवात कशी करावं आता?
आता आमच्याच गावातले हे भोजने नावाचे शेतकरी, तर यांनी आज आता हे शेजारीच त्यांचं इथं शेत आहे, त्यांनी सुरुवात अगोदर जमीन नांगरून घेतली, नंतर रोटावेटर हाणून ढेकळं व्यवस्थित फोडून घेतली आणि आता त्यांचं बेड प्रिपरेशन झाले, म्हणजे बेड त्यांनी आता सोडून घेतलेले. आता बेड झाले की आपलं काय नाही, एक पॅन्डामॅथेल नावाचं औषध भेटतं 700 ml, त्याचं प्रमाण एकरी एक बॉटल असते, तेवढं फवारलं की इतकं सोपं तंत्र आहे. फक्त आपण या तंत्रात असं आहे की वेळेला आणि प्रमाणाला खूप महत्त्व आहे, कारण वेळेवर आपण जर त्यांना हेच फवारणी केली तर आपण अर्धी लढाई जिंकली. आणि प्रमाण आता कसं आहे की पाणी हे अमृत जर थोडं घेतलं तर अमृत होईल आणि आपण जास्तच घाटाघाटा पाणी पिलो तर त्याचं विष होईल. त्याच्यामुळं प्रमाणाला आणि वेळेला SRTमध्ये खूप महत्त्व आहे.
तुम्ही शेतकऱ्यांना नेमकी काय मार्गदर्शन कराल?
नाही, आता ह्या सोन्यासारख्या तंत्राचा मी तर म्हणतो या तंत्रासारखं खरंच हे वरून दिलेलं देवाचं तंत्र मला वाटतं. आदरणीय चिपळूणकर दादा, प्रतापदादा चिपळूणकर यांची खूप याच्यात मेहनत झाली आणि त्या तंत्राचा साच्याबद्ध एक साचा तयार करण्यासाठी आदरणीय चंद्रशेखर दादा भडसावळे ह्या दोघांनी या तंत्राचा एक चांगला साचा आपल्या हातात आणून दिलेला आहे. त्याच्यामुळे या सोन्यासारख्या तंत्राचा मला तरी वाटतं प्रत्येक शेतकऱ्यांनी याचा फायदा घ्यावा.
बरं, एक विचारायचं होतं की तुम्ही याची म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस सुरुवात तुम्ही कोणा शेतकरी कडून बघितली का, कुठं एक्सपोला कुठं गेला होता की कुठं तुम्ही माहिती कशी मिळाली तुम्हाला?
मी अगोदर चंद्रशेखर दादा भडसावळे यांचे व्हिडिओ माझ्या काही पाहण्यात आले.
अच्छा, म्हणजे यूट्यूबवरून?
हा, यूट्यूबच्या माध्यमातून मला ते पाहण्यात आलं. तर मी ते व्हिडिओ एखाद्याच्यासारखं येड्यासारखं पाहत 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 राहिलो आणि मग त्यावेळेस सीझन पण नव्हता. ज्यावेळेस पुढचा सीझन आला त्यावेळेस मग मी असं ठरलं की आपलं आता हे करायचं आहे. मग मी त्याची सुरुवात यूट्यूबमधून चालू केली. म्हणजे मी आणि त्याच्यानंतर 2 वर्षात तर मी आजूबाजूच्या शेतकऱ्याला पण म्हणायचो यार तुम्ही करा, पण ते सगळ्यांनी मला वेळात काढलं. आज अशी परिस्थिती की आज माझ्या गावात जवळजवळ 200 एकरच्या आसपास व्हायला लागलं आणि आजूबाजूच्या खेड्यापाड्यात पण आता बरेच लोक तयार हे करायला तयार आहेत.
अच्छा, म्हणजे तुमच्यामुळे भरपूर शेतकऱ्याचा फायदा झाला की खर्च कमी झाला आणि उत्पन्न पण वाढलंय.
एक तर आपल्या मजुरीवरचा खर्च कमी झाला, जे मानसिक हेडॅक असतो <clears throat> लेबरचा. आज सगळे लोक शहराकडे गेलेले, लेबर आज तुम्ही गावात जा, अहो एक लेबर भेटत नाही. त्याला अगोदर 100 रुपये मागवतो की मला 100 रुपये देत मी कामाला येतो, अशी परिस्थिती. ह्यो पैशापेक्षा आहे का ही हॅरेसमेंट खूप मोठी. बरं आता शेतकऱ्याचं असं झालं की पिकाला भाव नाही, बरं तो विषय आपला नाही. बरं आता कापूस विकला की एक 15 दिवस किंवा खूप झालं तर महिनाभर पैसे खिशात राहतात. आता आजची कंडिशन, आता फुल उन्हाळा आहे, आज लोकांना आहे का नांगरटी चालू आहे, कोणाच्या पळाट्या काढणं चालू आहे, कोणाला आता बेड पाडायचे, कोणाला बी आणायचं आहे. आज लोकांना नांगरटीला सुद्धा पैसे नाही.
बरोबर.
तर त्याच्यासाठी आता मी काय कट करून टाकलं, आता मला काय पुढं मला काय नांगराचं नाही काय नाही.
अच्छा, म्हणजे तुम्हाला फक्त ह्या शेवटच्या स्टेपला तुम्हाला फक्त कटिंगचाच खर्च येतो.
एवढाच एवढा. किंवा तुम्हाला जर हे नसलं करायचं तर आपण याला विळ्याने कापून पण घ्या. ज्याच्याकडे मोबाईल शेडर उपलब्ध नाही ना, त्याने हे पूर्ण विळ्याने कापून आपण एक ठिकाणी त्याचा गंज घालून त्याचं बायोमास करू शकतो. आता हे माझ्याकडे उपलब्ध झालं म्हणून आपण हे श्रेडरने याचं बायोमास केलं.
म्हणजे श्रेडरनं हे जागी चुरा करून जागी शेतीत पडतंय.
हे जागीच याचं आहे का, तर एक मल्चिंग, ही जैविक मल्चिंग म्हणू आपण याला किंवा नैसर्गिक मल्चिंग म्हणू. आज जर पाहिलं तुम्ही तर हे जे दिसतंय तुम्हाला हे सगळं, हे जे दिसतं का हे थर, हे थर पहा, हे दाखवा, हा जो थर आहे का हा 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 आता पाऊस पडला की हा कुजवायला सुरुवात होणार आहे आता याच्यावर. आणि याच्या खाली गवत पण आता एक 10-20% का होईना याच्या खाली आता याचं गवत उगणार नाही. म्हणजे आपण सगळ्या बाजूला फायदा येतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही पुढं याला वखरणी वगैरे तुम्हाला करायची गरजच नाही, त्याच्यामुळे याचं कुठं अटकण्याचा म्हणजे त्रासच नाही शेतकऱ्याला.
नाही नाही, याच्यात आपलं काही प्रॅक्टिसच करायची नाही ना, फक्त तणनाशक आणि तणाचे नियोजन करायचं. आणि आता हे खोड दाखवा, कपाशीचं जे खोड आहे आज हे, तर हे एवढं खोड जर शून्य मशागतमध्ये येत असेल तर मग लोकांनी जे शेतकऱ्यांनी जे आहे का तर त्यांनी विश्वास ठेवायला पाहिजे ना की बा काही लोकांना काय वाटतं की मशागत सोडली म्हणजे जमीन कडक होईल, त्याच्यात पीक येतं का नाही. पण आज हे उदाहरण आहे, आता हे प्रत्येक खोड तुम्ही दाखवू शकता की हे इतक्या क्वालिटीचं, आणि याची जी मुळी आहे तर ती जवळजवळ 4 ते 4.5 फूट खाली गेलेली.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की हे 4-5 इंचाचं खोड सुद्धा SRT तंत्रज्ञानामध्ये कुजू शकतं, तर तणाची काय अवस्था आहे, है की नाही?
नाही, मला ते नाही म्हणा, मला काय म्हणायचं की ही जी साईज आहे ही कपाशीची एका खोडाची, जर एवढं खोड असू शकतं म्हणजे याच्यात किती जमीन बलवान तर पीक पैलवान, ही जमीन बलवान आहे.
हा.
तर हे पहा ना तुम्ही एखाद्या मोसंबीच्या खोडा एवढं खोड आहे कपाशीचं आहे ना.
शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला जे खोड दाखवलं जाते ते झूम वगैरे करून नाही, तर शेतकऱ्याने जर हातात धरलं ते तर त्याची जी साईज आहे ती अगदी 2 ते 3 इंचापर्यंत असं त्याचं जर गोली जर मोजलं तर
हे पहा आता हे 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 बोटाचं आहे का, तर हे जवळजवळ हे 3 इंच आहे, तर याचं घेर जर घेतला तर मला वाटतं 4, 4.5, 5 इंचाचं याचं घेर आहे.
हा हा म्हणजे कुठल्याही प्रकारची फसवणूक शेती नाही, तर तुम्हाला शाश्वत शेती आणि शून्य मशागत शेती हे तंत्रज्ञान कसं पटतंय किंवा दाखवलं जातंय ते सत्य आहे की नाही हे आपण तुम्हाला लाईव्ह दाखवतोय, ते तर तुम्ही बघतायत.
आता
तर SRT तंत्रज्ञानातून तुम्ही पारंपरिक शेती आणि खूप चांगल्या प्रकारची कमी मेहनतीची शून्य मशागत म्हटलं तर लक्षात येऊनच जातं, तो शब्दच आहे शून्य मशागत. तर सरांनी तुम्हाला खोडही दाखवलंय.
तर याच्यातून समजा आपण आता समजा शेतकऱ्याला हे आता आपण 1 ते 1.5 फुटापर्यंत तण वाढलं, समजा आपण कपाशी लावली तर त्याच्यानंतर ते आपण लाटणं औषध मारतो. याच्यात हे कपाशीवर कोणत्या याच्यावर काही इफेक्ट?
नाही नाही नाही, याचं जे आहे का तर सुरुवातीचं जे तणनाशक आहे, सुरुवातीचं तणनाशक हे काही साईड इफेक्ट नाही होत त्याचं, कारण आपलं पीक जे बी लावलं असतं खाली ते काही उगेल नसतं.
हा. तर त्याच्यानंतर आपण
त्याच्यानंतर जे दुसरी फवारणी घेतो आपण, हिटविट बॅग्स म्हणा किंवा टार्गा सुपर म्हणा, तर ते याच्यासाठी ते आहे का तर ते ओळख म्हणजे ह्या पिकाला ते ओळखतं, ती ह्या फक्त पिकाला काही होऊन देत नाही, बाकी तणाला ते मारून टाकतं. आणि राहिला तिसरा याचा ग्लायफोसेटचा फवारा, त्याच्यात आपण हुड लावून फवारतोय. असं काही डायरेक्ट आपण पिकावर असं धरलं आणि लगेच चाललं खरखर असं नाही, आपलं हुड लावून ते व्यवस्थित पिकावर न उडून देतं ते फवारावं लागतं.
काळजी घेत.
हा, काळजी घेऊन समजा 1.5 फुटापर्यंत, 1.5 फुटापर्यंत आपलं हे झालं तण, त्याच्यावर आपण समजा ते ओढ लावून फवारायचं,
हा, त्याच्यावर हुड लावायचं किंवा तुमचं तण जर मोठ्याला असलं तर आपण पहिलं त्याला काय करायचं, उलटं वखर आणायचं त्याच्यावर, किंवा एक 4 इंचाचा पाईप असतो का, त्या 4 इंचाच्या पाईपमध्ये आपण वाळू भरायची आणि त्याला असं ओढीत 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 ते गवत आहे का असं खाली दाबायचं आणि त्याच्यावरून आपलं फवारा मारायचं.
खाली दाबून टाकायचं.
हे सगळं सोपं आहे, मोठं होतं खूप.
मग तेच मग.
तर सरांनी दिलेली माहितीसाठी जर काही तुम्हाला काही प्रश्न काही असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि शेअर करा आणि सरांचा नंबरच आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. तर धन्यवाद.
राम राम.